दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रेय प्रभू निसर्गातील वेगवेगळ्या घटकांचा आदर्श घेत असताना त्यांच्याकडून एक गुण घेऊन त्यांना गुरुस्थानी मानतात. अशी 24 गुरु श्री दत्तात्रेय प्रभूंनी स्वीकारलेले आहेत. त्यातील चौथ्या गुरुबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जैसे का जीवन स्वच्छ स्वभावे प्रसन्न, तैसे रजस्तमे विहीन मन निर्मळ व्हावे, असे आमचे आचार्य भास्कर भट्ट उद्धव गीतेमध्ये सांगतात. पाण्याला जीवन म्हणतात. जसे पाणी स्वभावाने स्वच्छ आणि प्रसन्न आहे, तसे साधकाचे मन रजतमविहित म्हणजे रजातमाच्या वेगळे झाले पाहिजे. आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा घटक असलेले जल म्हणजे पाणी श्री दत्तात्रेय प्रभूंचा चौथा गुरु आहे. मूळ स्वच्छ आणि निर्मळ असलेल्या नदीच्या पाण्याला आपण घाण करतो, मात्र पाणी सर्व कचरा घाण खाली बसवतं आणि पुढे वाहत असताना ते निर्मळ आणि स्वच्छ होऊन जातं. ते स्वच्छताच देत राहतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी ज्याच्या संगतीने जाते त्याच्यासारखे होते. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिले वैसा. जेव्हा ते समुद्राला मिळते तेव्हा त्याला खारटपणा येतो. त्याची वाफ झाल्यानंतर मात्र वर जाऊन ढग बनतं आणि शुद्ध पाणी होऊन खाली बरसतं आणि ते नदीच्या, बोरच्या, विहिरीच्या रूपाने पिण्यायोग्यच होतं. तेच नदीला गेलेले पाणी आम्ही परत घाण करतो आणि नदी ते घाण पाणी समुद्रात नेऊन सोडते आणि समुद्र त्याची वाफ बनवून परत ढगात रूपांतर होतं. हे चक्र चालूच असतं. आम्ही पाण्याला घाण करत असतो आणि ते मात्र दुसऱ्याला स्वच्छ करत स्वतःही स्वच्छ होत राहतं. हा गुण मी पाण्याकडून घेतला, असे श्री दत्तात्रय प्रभू यदुराजाला सांगतात. आपणही आपल्या जीवनामध्ये त्या पाण्याची निर्मळता घेऊन आपल्या आचारात बदल केला पाहिजे, दुर्गुणांचा त्याग केला पाहिजे आणि लोकांनी आपल्या पायावर डोकं ठेवावं इतके आपले चरण पवित्र झाले पाहिजेत. दंडवत प्रणाम.